हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर संध्याकाळची वेळ आहे आणि आज भरपूर उशीर झालेला आहे मला व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी. तर का उशीर झाला हे पण कारण सांगते. आणि ना आज मी पूर्ण दिवस, आता इथे तुम्हाला मी असं वाटत असेल की मी एकटीच बडबडते का, तर नाही, मी एकटी बडबडत नाही. मी फोन केलेला आहे आणि फोन मी कानात मी एअरबड घातलेले आहेत आणि मी बोलते कोणाशी तरी, त्यासोबतच मी व्हिडिओ पण शूट करते आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की मी कोणाबरोबर बोलते, मला व्हिडिओ काढायला एवढा वेळ काय झाला, एवढा व्हिडिओ पोस्ट करायला एवढा टाईम का झाला. तर आज ना भरपूर दिवसानंतर मी केलेला आहे प्रीतीला फोन. तर तुम्हाला माहितीच आहे की मी जास्त फोन करत नाही, पण आज म्हटलं की करावं, कारण मी तिचा एक व्हिडिओ बघितला आणि तो व्हिडिओ बघून मला असं वाटलं की तिला फोन करावं आणि म्हणून केला होता. तर एकदम एवढ्या दिवसानंतर फोन केल्यानंतर आम्ही 2 तास बोलत होतो, कंटिन्युअसली 2 तास बोलत होतो. आणि एवढ्यामध्ये म्हणजे तिने मी तिचा व्हिडिओ बघूनच फोन केला होता, त्याच्यामुळं मला वाटलं फोन करावा, तिला काय वाटतंय काय नाही ते बघावं, काय झालं होतं नक्की ते विचारावं. कारण तुम्ही तिचा व्हिडिओ बघितलाच असेल की कशामुळे तिने व्हिडिओ बनवलेला ते. तर मी फोन केला आणि त्यानंतर तिने मग सगळं तिचं जे मनात 1-2 महिन्यापासून जे राहिलेलं ते सगळं मला तिने सांगितलं. तिचं जे फिलिंग आहे ते शेअर केलं माझ्यासोबत. त्यानंतर तिचं जे दुःख आहे ते पण शेअर केलं माझ्यासोबत. तर हे छोटे मोठे भांडणं जर असतात ते पण सांगितलं की असं झालं तसं झालं, मिस्टरांनी असं केलं, ते तसं करतात, असं तसं सांगत होती. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं तसंच मला पण सांगितलं. आणि त्यानंतर मग तिच्या पप्पांच्या, आता तिचे पप्पा बरं नव्हतं, तुम्हाला तर माहितीच आहे, तिच्या पप्पांना बरं नव्हतं, कोल्हापूरला वगैरे गेले होते ते ट्रीटमेंटसाठी. तर त्यासाठी मग हे एवढं सगळं दिवसाचं तिने सांगितलं मला की आत्ता त्यांना कसं बरं वाटतंय, कसं काय हे ते सगळं तिने मला सांगितलं. आणि ह्याच्यामध्ये आम्हाला एवढा वेळ गेला ना, 1-2 तास आम्ही नुसतं फोनवर नुसतं बोलत होते. पण मी माझं माझं कामसुद्धा करत होते. जसं मी फोनवर बोलत होते तसं मी माझं काम पण करत होते. भांडे घासत घासत मी फोनवर करत होते आणि ती तिकडं स्वयंपाक करत होते. असं नाही की आम्ही फक्त एवढा वेळ जो आहे तो वाया घालवला किंवा वेस्ट केला, असं नाही आहे. पण मी फोन केल्यानंतर तिला खरंच खूप छान वाटलं, भारी वाटलं. आता ह्या वेळेत तरी रुपालीचा आणि त्या दोघींचा फोन असतो. मध्यंतरी आमचा फोन झाला होता की तुम्ही गावाला येणार आहे का नाही, ह्याच्यावरनं ते थोडंसं बोललं होतं क्षुल्लक, कारण तिला वेळ नव्हता, परीक्षा वगैरे चालू असते त्याच्यामुळे. आणि आज हे असं सिच्युएशन होती त्याच्यामुळे मग तिला पण बोलणं गरजेचं, कारण आपलं जे दुःख आहे ते इतरांना सांगितलं म्हणजे समोरच्याला आपले फिलिंग जे कळतात त्यांना सांगितलं तर तिचं दुःख थोडंसं कमी होईल, त्याच्यामुळे मी फोन केला होता. तर तिच्या पप्पांचं ह्यांचं त्यांचं सगळं तिने सांगितलं मला आणि तिच्या पप्पांची तब्येत आता बरी आहे हे ऐकून भारी वाटलं मला पण खरंच.
तर कधी कधी मन नाराज असतं ना, त्याच्यामुळं असं वाटतं की आपण कोणाबरोबर तरी बोलावं, पण तिच्या घरच्यांना पण त्रास नाही देऊ शकत आता सध्या त्याला, कारण त्यांचं वेगळंच म्हणजे सिच्युएशन आहे की तिचे पप्पा आजारी, तर त्याच्यामुळे एक झाले की एक टेन्शन नको द्यायला. त्याच्यामुळे मग ती जास्त कोणाला सांगत पण नाही आणि आमच्या इकडं सासरी पण सांगत नाही, आईंना पण सांगत नाही, कारण सांगून सांगून काय करणार असं तिला वाटतं. मी म्हणते तरी पण तू का नाही सांगत, आईंना सांग ना फोन करून, आईला सांगायचं असं झालं तसं झालं ते सांगत जा. तर ते म्हटले नाही, सांगून सांगून तरी किती सांगणार आपण, असं तसं बोलणं झालं आमच्यामध्ये. तर तिला पण मी समजावलं आणि सांगितलं की आईंना पण सांगन मी की असं असं त्यांना पण समजवायला, कारण आता सध्याच्याला तर तिचे पेपर चालू असणार आहेत, अभ्यासाकडे जास्त कॉन्सन्ट्रेट करावं लागतं. तर त्याच्यामुळे तिला सांगितलं की या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते नको हे करत जाऊ, तू नको शेअर करत जाऊ किंवा नको तुला काय वाटतं ते आम्हाला सांगत जा फोन करून किंवा मग आईंना सांगत जा काय वाटत असेल तर. पण तिचं असं असतं की नाही नको, किती वेळा मी तरी सांगणार किती वेळा. आणि ती असं मनाने कधीच नाही फोन करत. आत्ता मला कळलं, आत्ता तो तिचा व्हिडिओ बघितला 6:30 वाजता, त्यानंतर मग मी तिला फोन केला आणि त्यानंतर मग आमचं बोलणं सुरू झालं. तर असं तर आम्ही जास्त काय बोलत पण नाही, कधी कधी फोन केला तर ती बिझी असते, कधी मी, आणि असं तर फोन आम्ही जास्त करत नाही. एक महिन्यातून फोन केला होता, त्याच्यामुळं थोडं एवढं थोडंसं बोलणं झालं.
कारण मी फोन करत नाही, कारण तिचा अभ्यास वगैरे चालू असतं, तर म्हटलं नको डिस्टर्ब वगैरे करायला. आणि हे बाकीचं टेन्शन, तर ह्या सगळं टेन्शनाच्या तिला म्हटलं की तू टेन्शन नको घेत जाऊ, तू जास्त अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे. कारण एवढ्या दिवस म्हणजे तू सगळ्यांचा विरोध पत्करून तिकडं राहतेस, तर मग तू काहीतरी करलं पाहिजे. आणि जर पेपरच जर चांगले नाही सोडवले, पेपरमध्ये आन्सरच नाही चांगले लिहिले, अभ्यासच नाही चांगला झाला, तर एवढ्या त्यागाचा एक वर्ष इकडं राहण्याचा काय उपयोग ना. तर तू चांगला पेपर लिही, सगळ्या बाकीच्या टेन्शनकडं जास्त लक्ष देऊ नको, दुर्लक्ष कर सगळ्यांना एवढा महिनाभर जोपर्यंत तुझं पेपर चालू आहे तोपर्यंत. तर ते म्हटले हां ठीक आहे. तर आता तोपर्यंत बोलत बोलत माझे इथं भांडे झालेले आहेत. त्यानंतर मी कपडे पण धुतले थोडेसे होते ते. त्यानंतर आता मी इथं बन घातलेला आहे बघा, हा वेगळा प्रकारचा असा मी बन घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो छान दिसतोय. बोलत बोलतच माझं चाललेलं सगळं. तर हा बन कसा दिसतोय बघा, वेगळा घातला आहे मी वेगळ्या पद्धतीचा आणि भारी वाटतोय मला तो, बघूनच छान वाटतोय. तर मी तुम्हाला दाखवते कसा घातलेला आहे. आणि खूप दिवसानंतर मी सिंदूर लावलेला आहे, खूप दिवसानंतर. तर सिंदूर लावलेला कसा वाटतो नक्की सांगा मला कमेंट करून. भरपूर दिवसानंतर सिंदूर लावला. एक तर मी संक्रांतीला सिंदूर लावलेला होता, त्यानंतर आत्ता सिंदूर लावला असेल. तर चला आता करायचं आहे मला स्वयंपाक, स्वयंपाकाची तयारी. आज काय भाजी आणलेली नाही, समीक्षाला भाजी आणायला लावणार थोडीशी काहीतरी खालून, माझ्या मिस्टरांना सांगणार नाही तर त्यांना फोन करून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. बाय.